शेतकऱ्यांना काय सांगशाल, झेंडू परवडतो कराय? काही शेतकरी म्हणतो काही झेंडू लावा, काही तर शेतकरी तुम्हाला झेंडू नाही हाका मारते, काही झेंडू
मा- मार मारणार आता ते नावच पडलं झेंडू म्हणल्यावर पडणार.
मग आता या प्लॉटमध्ये आपले एक ते दीड लाख रुपये झाले, अजून सत्तर ऐंशी हजार व्हायला पाहिजे.
झेंडूचं पीक एकच नंबर आहे. फक्त आपल्याकडून थोडं बांधणीचा थोडा प्रॉब प्रॉब्लेम झाल्यामुळं थोडा तो पसरला आहे आणि तोडायला सोपं आहे, सगळ्यात भावाला सोपं आहे आणि झेंडूचं कामही सगळं सोपं आहे. पीक चाळीस दिवसामध्ये झेंडू हा चालू होतोय. थोडा आधी खर्च करावा लागतोय, पण नंतर चाळीस पन्नास जरी वापरला तर झेंडूचे भरपूर पैसे होतात. तेव्हा झेंडूचं पीक हे एकच नंबर आहे. आता ह्यो झेंडू मच्छू भाऊनी लावला आहे तीस गुंठे. तीस गुंठे झेंडूला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाला आहे, पण खर्च वजा दीड लाख रुपये निव्वळ नफा आहे. आणि अजून काही झेंडू निम्मा झाला आहे, पण निम्म्याच्या पुढं अजून बरेच दिवस चालेल. अजून काही दीड एक लाख रुपये झेंडूचे आरामशीर होतील. हाय हा भाव टिकला तरी चाळीस पन्नासचा जरी बाजार राहिला तरी झेंडूचे पैसे होते. पुढं नवरात्र आहे, गटमाळी, त्यावेळेसही झेंडूला बाजार जर टिकली टिकतातच बाजार राहतात. नवरात्रामध्ये गणपतीमध्ये बाजार राहते झेंडूला. अजून झेंडूचे भरपूर असं पिकं म्हणजे उत्पन्न चांगलं आहे आणि झेंडूला शेंडा आहे, चांगला शेंडा निघतो आहे अजून. त्याच्यामुळं झेंडू अजून दीड दोन महिने चांगला चालून अशी अपेक्षा आहे या झेंडूकडून. आणि झेंडूचं पीक हे सगळ्यात सोपं असं आहे. झेंडू तोडल्याच नंतर गाडी जागेवर येते, व्यापारी जागेवर येतात, झेंडू भरून दिला भाव आधीच सकाळीच ठरतोय आणि मग झेंडू तोडायला सुरुवात होती. आणि गुजरातला तिकडं सुरत गुजरात तिकडं जातोय झेंडू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या शेतीमधली स्मार्ट येलो या व्हरायटीची आपण थोडक्यात माहिती सांगणार आहोत. मित्रांनो, हा आपला स्मार्ट येलो हा व्हरायटीचा झेंडू आहे, बघू शकता अतिशय सुंदर असा आले. आता हा सातव्या ते आठवा तोडा चालू आहे मित्रांनो. आपल्याला आपल्याला साधारणतः याचा भाव चाळीस ते सत्तर रुपयापर्यंत बाजार भेटलेला आहे. साधारणतः सरासरी भाव आपल्याला पंचावन्न ते साठ रुपये बाजार भेटलेला आहे. अशा प्रकारे हा सुंदर व्हरायटीचं बियाणं. तर मित्रांनो, तुम्हाला झेंडूविषयी काही माहिती हवी असल्यास, काही अडचण असल्यास आपण माझा नंबर खाली स्क्रीनवर होतो, त्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर मग बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला झेंडू सुंदर असा आलेला. आता तोडायचं काम चालू आहे. आज फुलं आज तोडायचं काम चालू आहे. पाठीमागं बघू शकता आभाळ पण आले, पाऊस पण येऊ शकतो. तर अशा प्रकारे माझी शेती आहे सुंदर. तीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये मी दीड ते अडीच लाखापर्यंत आपण याची पिकाच्या अपेक्षा आहे आपली किती होते ते बघू शकता तुम्ही मित्रांनो. आत्तापर्यंत या तीस गुंठ्याचे सातव्या आठ आठवड्याला आपले दीड लाख रुपये पूर्ण झालेले. त्यानंतर आपल्याला या झेंडूच्या प्लॉटमधून अजून ऐंशी ते नव्वद हजार रुपयाची अपेक्षा आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा सुंदर असा प्लॉट आहे, हा तोडणी चालू आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ?
हे warwandi गावचे प्रगतशील शेतकरी बागायतदार अण्णा बाजीराव वरपे हे उगवतीच्या मावळती काम करणार आहे शेतात आणि शेती करून चांगला व्यवसाय करून वरून गाई गाई दूध धंदा आहे त्यांचा.
काय
एवढं आवरून आजपर्यंत त्यांनी शंभर एकर लोकांची जमीन नांगरली असेल आणि लोकांची आवता हाकून आणि आज ते जरा सुखी जीवन प्रवाह चालू आहे त्यांचा. असे हे आमचे भावी पिढीचे बागायतदार अण्णा पाटील वरपे.
तर आपल्या शेतकरी बंधूंना त्यांचा नंबर देऊ, त्यांचा नंबर सांगा ना, आपण त्यांना नंबर देऊ, त्यांना फोन करू, झेंडूविषयी मार्गदर्शन करतात ते, त्यांचा नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्तावन्न.
नव्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्तावन्न. यांना कधी पण चोवीस तासात कधी फोन करा.
बागायतदार आलेत झेंडूच्या बागात, ते आता माहिती सांगतील झेंडूची. त्यांचाही झेंडू चालू आहे, मच्छूभाऊचा झेंडू चालू आहे. बागायतदार काय आता सांगा तुम्ही याची माहिती.
आता हे रोप आहे ना, याच्यावरून आणलंय डायरेक्ट बोट्यावरून. तीन रुपयाला एक काडी पडली सरासरी. हे एकराला जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येतो. आणि उत्पन्नाच्या बाबतीत ॲव्हरेजला चांगलं आहे, स्टार येलो आहे.
काय भाव भेटतो मार्केटला?
मार्केट आता सध्या आहे चाळीस पन्नास पंचेचाळीसपर्यंत जात आहे. काही टायमाला पाच रुपये नाही विकावं लागत आहे, त्यात काही इलाज नाही.
शेतकऱ्यांना काय सांगशाल, झेंडू परवडतो कराय? काही शेतकरी म्हणतात काय झेंडू लावा, काही शेतकरी तुम्हाला झेंडू नाही का मारते, काही झेंडू.
मग आता मार मारणार आता ते नावच पडलं झेंडू मानल्यावर झेंडू पडणार
मग आता या प्लॉटमध्ये आपली एक ते दीड लाख रुपये झाले, अजून सत्तर ऐंशी हजार व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, होतील का?
होतील ना अजून झाडं अजून निम्मे आहे, अजून निम्मे गेले त्याच्यावर.
झाड कसं काय अजून? फुलाची फुलाची क्वालिटी, फुल फुल जवळ घेऊन दाखवा, फुल कसं काय फुलाची क्वालिटी.
फुलं एक नंबर फुलं अजून, फुलं अजून टवटवीत आहे, पाकळ्या बिकळ्या काही सोडल्या नाही अजून.
झेंडूचा तोडा चालू आहे, सातवा ते आठवा तोडा असा ना हा झेंडूचा. तर आज मार्केटचा रेट सरासरी चाळीस रुपये बाजारभाव आहे, आपल्याला पन्नास ते साठ रुपये बाजारभाव भेटला होता. अशा प्रकारे आज झेंडूची तोडणी चालू आहे, निम्मा झेंडू तोडणी झालेली आहे. बघू शकता मित्र, हा स्मार्ट येलो व्हरायटीचा आपलं हे झेंडू आहे, हा नवीन वाण आहे. कसा वाटला मित्रांनो झेंडू, कमेंट करून नक्की सांगा. हा माल आपला गुजरात, सुरत, अहमदाबाद, मुंबई अशा ठिकाणी जात असतो. आता जागेवर गाडी नेण्यासाठी येते. बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नव्हता, कारण आपला झेंडू लावताना शिरबाबा व्हिडिओ बघितला, त्यानंतर झेंडूचा व्हिडिओ काढला नाही. शिरबाबा गेल्यानंतर थोडं दुःख झालं, त्या दुःखानंतर आम्ही आज झेंडूचा पहिल्यांदा व्हिडिओ बनायचा प्रयत्न केला आहे. आपल्या काही आज जालू आहे, उजानानी आहे, बघू शकता अशा प्रकारे आता चालू आहे फुलं तोडायचं काम.
मित्रांनो, पाहू शकता ह्या व्हरायटीची उंची आपल्या अगदी खांद्याच्या डोक्या एवढी पण होते, पण त्याला आपल्याकडून झेंडू बांधण्यात नाही आला, त्यामुळं झेंडू जास्त मोडलेला आहे. पण बघू शकता अशा प्रकारे सुंदर असं स्मार्ट येलो व्हरायटीचं जे रोप आहे त्याला भरपूर असं गळीत निघतात व भरपूर असे वजन पण असतात. या फुलाला मार्केटला पण रेट जास्त असतो व या फुलाची साईज व आकार एकदम म- मस्त असतो व तोडण्यासाठी पण एकदम सोपं असतं. बघा, याचा आकार बघू शकता तुम्ही, याचा आकार पण असा सुंदर असा मार्केटला चालण्याजोगा आकार असतो. तर अशा प्रकारे आपला स्मार्ट येलो व्हरायटीचा झेंडू आहे. या झेंडूचे आपण या सात ते आठ तोडे केले. याची आठ मे रोजी लागवड केली होती. त्यानंतर आता ऑगस्ट महिना सुरू होतो, आज एकतीस तारीख आहे, आज एकतीस जुलैला आहे. ह्या अशा दोन महिन्यानंतर आता आपण या ह्या फळामध्ये संपूर्ण तीस गुंठ्याच्या फळामध्ये दीड लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे. अजून की आपण या फळामध्ये प पन्नास ते सत्तर हजाराची अपेक्षा म्हणजे जेणेकरून दोन लाख वीस हजार रुपये आपल्याला या फळातून भेटू शकतात. सहा हजार काडी रोप होतं स्मार्ट येलो व्हरायटीचं, त्या तीस गुंठ्यामध्ये लावले होतं, त्याचा आपल्याला असा फायदा झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. आज दिवस आहे दुसरा. काल रात्री गाडी भरल्यामुळे काय वेळ भेटला नाही व्हिडिओ काढा, अंधार पण पडला होता, गाडी भरायला टाईम पण झाला होता. त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी आपण या झेंडूला औषध सोडण्यासाठी आलो होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण झेंडूचा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपलं काय झालं, झेंडूचा व्हिडिओ लेट का झाला? कारण की आपला शिरपतबाबा जो आपल्याकडे होता तो शिरपतबाबा दुःखद असं निधन झालं. त्या निधनामुळे आम्ही झेंडूमध्ये आलो, सारखं त्याचं ध्यान आहे, त्याच्यामुळे काय व्हिडिओ लवकर काढण्यात नाही आला. त्यानंतर काल शिरबाबाच्या आठवणीत धरून आम्ही आज व्हिडिओ छोटासा बनवला. आपल्या झेंडू उत्पादनासाठी हा छोटासा झेंडू व्हिडिओ बनवला, तो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी व असे अनेक माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भांडवल. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.